नशीब मोदी येणार म्हणून बाप्पाला पुढची तारीख दिली नाही, उद्धव ठाकरे यांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरातील बाप्पाचं दर्शन घेतल्याने देशभरातून टीका करण्यात आली आहे. याचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात केला. उद्धव ठाकरे म्हणाले, मी उलट सरन्यायाधीशांचे आभार मानतोय की नशीब मोदी येणार आहेत म्हणून त्यांनी गणपती बाप्पाला पुढची तारीख दिली नाही. दोन वर्षांपासून आमच्या खटल्याची तारीख कधीपासून सुरू होते आम्ही वाट पाहतोय. आता आम्हाला जनतेच्या न्यायालयावरच विश्वास असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
मी आपल्यासमोर येण्यापूर्वी वैजापूरला गेलो तो वैजापूरकरांना हाच प्रश्न मी केला की अरे कसं घडलं तुमच्या हातून हे? एक गद्दार निवडून येऊ कसा शकतो? जी एक महाराष्ट्राची शान आहे, अभिमान आहे, हा कलंक पूर्ण महाराष्ट्राला, शिवरायाच्या महाराष्ट्राला यांनी लावला. आणि तो कोणी लावला? जे वरती बसले त्यांचे बाप दिल्लीमध्ये. कारण याच मिंध्यांनी सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी की मोदी आणि शहाना मी खास धन्यवाद देतो की त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली. हे काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले दोन अडीच वर्ष आपली केस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ही कशी काय चालले? मग काल परवाकडे जे गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले, गणपतीची आरती केली. मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाल्यांनी फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे न्यायाधीश आले होते, आहे आले होते. पण काँग्रेसने पुन्हा सगळे फोटो ट्विट केले, त्या पार्टीमध्ये आडवाणी सुद्धा आले होते. म्हणजे पार्टी दिली होती, ती पार्टी चूक का योग्य की अयोग्य हा दुसरा भाग झाला. पण सगळ्यांच्या समोर पंतप्रधान आणि सरन्यायाधीश भेटणं हा एक वेगळा भाग, पण एकटे जाऊन सरन्यायाधीशांच्या घरी ते आरती करून आले. मग आम्हाला आता असं वाटायला लागलंय की म्हणून आम्हाला तारीख पे तारीख मिळते की काय. तरी सुद्धा एक बरं झालं, मी मगाशा सभेत बोललो की ज्या पद्धतीने शिवसेनेची केस आतापर्यंत निकालात निघायला पाहिजे होती, पण निकालात निघाले नाही, तारीख पे तारीख आता एकवीस ऑक्टोबर दिलेली आहे, म्हणजे अजून एक महिना आहे. माझं मी सरन्यायाधीशांना विनंती करतोय की आमचा न्याय विश्वास आहे, जरूर आहे, पण अशी तारीख देण्यापेक्षा एकदा तुमच्या निवृत्तीनंतरची तारीख देऊन टाका, म्हणजे तुम्ही मोकळे व्हाल आणि आम्ही मोकळे होतो. तरी बरं, एका बाबतीत मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतो की त्यांनी मोदी घरी येणार म्हणून गणपती बाप्पाला पुढची तारीख नाही दिली. किंवा मोदी येतात घरी, आज वेळ नाही, तू पुढच्या तारखेला ये, ये एकवीस डिसेंबरला ये, एकवीस डिसेंबरला म्हणतील पंचवीस जानेवारीला ये. काय चाललंय?
न्यायदेवतेवरती विश्वास आहेच, पण जे लोकमान्य टिळक बोलले होते तेव्हा तर ब्रिटिश कोर्ट होतं आणि त्या कोर्टात ते बोलले होते की तुमच्याही पेक्षा वरती जे आहे ते माझ्या जनतेचं न्यायालय, त्या जनतेच्या न्यायालयात मी आज आलेलो आहे. तुम्ही सगळे न्यायाधीश आहात. गद्दारी तुमच्या घरामध्ये इकडे पैठण तालुक्यात झालेली आहे. तुम्ही मला न्याय देणार आहेत की नाही? मी तुमच्याकडे न्याय मागतोय, मी तारीख मागायला आलेलो नाहीये. कारण शेवटी सर्वोच्च न्यायालय याचा निकाल आम्हाला मान्य आहेच, त्याच्याबद्दल आदर आहेच, पण न्यायाला विलंब लागत असेल तर तो न्याय नाकारण्यासारखा आहे, हे तेवढंच सत्य आहे, हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून मी मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलेलो आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.